गाईज, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमच्या एक नवीनशा ब्लॉगमध्ये. तर गाईज हे गाईज कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमच्या एक नवीनशा ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे गणपती बाप्पाचा दिवस दहावा, म्हणजे आज जागरण आहे. यावेळेस कसं अकरा दिवस गणपती आहे ना. तर आता मी मामा मामाच्या इथं आहो. तर आज जागरण आणता आता थोडीशी तयारी करत लावले, गणपती बाप्पाला सजवत लावले आणि वरती मम्मी सगळी जेवायला बनवतात. तर चला दाखवतो काय काय करत लावले. आज काहीतरी वाटतं मंचुरियनची भाजी बनवत लावले. चला मित्रांनो, बघू शकतो आता फुलांचं डेकोरेशन चालू आहे. आमच्या दोन्ही मावशी मामीच आहे डेकोरेशनचा काम चालू करत लावले आणि आमच्या आई फुला तोडत लावले. सो गाईज, आता मी आता चाललो वरती मम्मी सई तिथं जेवण बनवतात. बघू काय बनव काय काय चालू आहे त्यांचं.
आजचं आमचं स्पेशल मंचुरियन चिल्ली.
दुसरी कोणची पाहिजे?
दुसरी भाजी कुठली आहे? चना दाल, पालक, मशरूम मिक्स
मशरूम आणि अजून
मिक्स.
आणि पातोड्या.
आम्हाला पातोळ्या वगैरे बनवायच्या आहेत, तळत म्हणजे, आणि पालकची भजी, बैगन का भरता आणि आम्ही अजून खीर बनवायची आहे.
अजून
तो मेनू सस्पेन्स आहे, ती आमची मोठी ताई बनवणार.
ती मम्मी बनवणार आहे. तिथं भजी करायसाठी
आई बनवणार आहे.
भजी
भजी नाही आहेत, मंचुरियन आहेत.
आहे पण पालक
ये पालक इथं साफ करत लावले.
नको, हे कोण कोणता
आमची मावशी कोथमीर कापत आहे, कोथमीर.
असं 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 हा.
मामी परत कन्सिस्टन्सी चेक करत लागले. गाईज, आमचा मामा बघा एकदम पोरानं एकदम स्ट्रिक्ट मध्ये ठेवलाय. सो मित्रांनो, बघू शकता आमची आई मास्टर माइंडेड आहे, सगळा सांगत लावले काय काय करायचं आहे त्या. सो मित्रांनो बघा, आमचा मामा चिल्ली बनवत लावले आणि मावशीनी भजी तलत लावले आणि मंचुरियन तळून झाले आणि या मिरच्या कापलेल्या आणि मामा थोडंसं इन्स्ट्रक्शन देते सगळ्यांना, तुम्ही या या करा.
सॉस हे तिथे सॉसची बाटल्या आणि त्या पाकिट आहे ते आण. टॅमॅटो तुला जा त्या खोलीत, खोलीत जा ना ना डब्यात बघ.
आणि मम्मीने काय काय करत लावले, काहीतरी करत लावलं आहे, माहिती नाही. खीर करत लावले, खीर. मला वाटलं का काहीतरी रायता बियता बनवलेला.
चला, पट्ट्या पिशी होती याची दुरी आली, मामाला तरी आली म्हणा गुल्ला आलता. ते काय बोलतात त्याला, जब नसीबी हो नसीबी हो पांडू तो क्या करेगा गांडू. आता मी केला होता, बघू शकता. आता एकच डाव घेतला आहे अडीचशेचा, जास्त नाही. डाव बॉक्स झाला, डाव बॉक्स. पाना एक्स्ट्रा आली, पाना दुरी आणि चौकी एक्स्ट्रा होती. आता परत गेम चालू केला. सो मित्रांनो बघू शकता आता आम्ही खेळून उठलो आता. सो आता चाललो जेवायला. स्टिक कारले, स्टिक लावतो मी परत. चला जेवायला दाखवतो तुम्हाला पण काय काय मेनू आहे. पहिले म्हणजे गेलतोच वरती, तुम्हाला दाखवलं काय तुम्ही बघितलं ना काय काय केले, मंचुरियन केले आणि दुसरे बघतो त्यांच्या भाज्या केल्या. चला आता जेवायला बसल्यान मला आता परत खाली बोलवलं आहे, बघता का नाही बोलवलं. आता डेकोरेशन कंप्लीट झालं असेल. चला तुम्हाला पण दाखवतो डेकोरेशन कंप्लीट झाले का नाही. तू गाईज बघू शकता एवढं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे.
बघू थांब जरा सुयोग फोटो.
गाईज लाईट गेलेली आहे, टॉर्च चालू केलं आहे, काम थांबला नाही पाहिजे. बॅटरी लावून पण काम करायचं, डेकोरेशन रुकना नाही चाहिए ब्रो. तो मित्रांनो आता चालल्या जेवायला, फटाफट चालू, जाम भूक लागले. पण चला सगळी कामं केली, चला. सो गाईज बघू शकतो आता भात, पापड, भजी सगळं आहे, Manchurian, mushroom. So guys light परत गेले, आता मी इथं रूममध्ये आहो. बघू शकता इथं बॅगे बिगे ठेवल्या ना आमच्या. तर आता बघू लाईट केव्हा येते. जेवण वगैरे तर झालेलं आहे माझं आता. आता बघता थोडा बाहेर जातो. चला गाईज बघू शकता आम्ही कसं खेळायला बसले आहो, कॅन्डल लाईट पत्ती. सो गाईज आता लाईट आलेली आहे बघू शकता. तर आता मी पण चालू खेळायला. म्हणजे आईने जरा सामान ठेवायला नाही म्हणा, मेणबत्ती लावलं सांगा, मेणबत्ती दिलं. Happy birthday to me. जास्ती नाही, केव्हा आहे माझा बड्डे? हां दोन दिवसानंतर आहे, अजून टाईम आहे. चला. सो मित्रांनो बघू शकता आता डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे, थोडासा राहिला आहे, थोडा खालच्या साईडला इथं, हे बघा इथं इथं राहिलं आहे जरासा. तर कंप्लीट करायचा हा हाय वाटतं, नाही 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 कंप्लीट नाही करायचा वाटतं, नाही करायचा असेल. आवरी पोलाचा राहिला, करू आता काहीतरी आता बाहेर रांगोळी वगैरे काढू. तो मित्रांनो बघू शकता आता डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. मित्रांनो फोटो काढायला बघा किती लाईन लागले एकदम. इकडे रम्मी चालू आहे आणि इकडे फोटोशूट चालू आहे. तो मित्रांनो बघू शकतो आता रातचा वाजल्यान बारा, मग आता थोडं टाइम आरती चालू करायची करायला घेतील.
हा तेव्हाची सांगो मोरया लवकर या, जय मल्हार, जय गो.
एवढ्या दिवसाची बाकी कडली.
मित्रांनो, आता आरती झालेली आहे. आता सगळी झाल्या, आता सगळी बसल्यान पाया बेवडून. हे आमच्या मामी सयान. आता चला बघता काय करणार. आता गेम असल्यानं आता आमच्या मामी सगळे नाचायला लागतील आता थोड्या वेळेला. तो गाईज बघू शकता, तर रील बनवत लावले तर सगळी आणि नाचत लावले. यो बघा माझा, बघू शकता ते सीन ऑफ रील. हे बघा बीबी, हा बीबी कमी आतंकवादी जाते वाटतंय. गाईज हे बघा माझा, ही आमची मामी आहे, मामी आणि माझी मम्मी. बघू शकता गाईज. गाईज पाणी मला आणायचा. मित्रांनो, आता आमची बी अँड रीलची शूट झालेलं आहे, म्हणजे झाली नाही म्हणजे आता आमची झाले. आता मामी सावी पर्सनल पर्सनल घेतील. हा जरा दिसत नाही, मी लाईट लावून द्या. रस्ता पण एकदम कडा. मित्रांनो, दुसरी रील शूट करत होतो आता इकडे तिकडे वाले. गाईज प्रॅक्टिस करत लागले बघा. तो मित्रांनो, आता ब्रेक घेतलेला आहे जरासा, सगळी बसले.
हे बघ, हे बघ, हे बघ कोण, हे बघ कोण, हे बघ. बोल बोल तेजस बोल. माझं नाव शायसू आहे, बोल.
शिंकर.
बोल.
शिंकर.
बोल बोल याच्यात बोल, व्हिडिओ मध्ये बोल, याच्यात बोल बोल बघ हे कोण.
इकडे नका ओरबडले काय या?
सो गाईज बघू शकता आता दहा वाजला आणि
दहाची नोट पुरी.
माझे वीस नटपुरी. सो मित्रांनो आता आमचा गेम खपला, रमीवाल्यांना फक्त बघा झाल्या. सो मित्रांनो आता वाजलं सहा, सहा वाजले माहिती नाही, हा सहा वाजले. तर चला आता मामा साहेबांनी सगळी केली. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.